नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. इथे बाबा आईला प्यायला पाणी आणून देतात आणि मग बाबा आईला कसे छान समजावतात ते बघ. बाबा विचारतात आईला, शुभा खूप दुखतंय का गं असं म्हणून विचारतात. मग आई म्हणतात नाही, आता मलम लावलंय ना तिने, आता थोडंसं थंड वाटतंय मला असं म्हणतात. आता नका काळजी करू, आम्हा बायकांना सवय असते अहो हात भाजून घ्यायची, कुठेतरी कापून घ्यायची. पण प्रेक्षकांना बाबा म्हणतात असं चुकून भाजलं तर ठीक आहे, खरं स्वतःहून हात पोळून घ्यायची काही गरज होती का? तर आई म्हणतात की मला ना आता कुठलीही परीक्षा बघायची नाही आहे हो. तर बाबा म्हणतात म्हणजे? तर आई म्हणतात काय चाललंय आपल्या घरात, मला तर असं वाटतं ना कुणाची तरी दृष्ट लागली हो आपल्या घराला. तर अगं शुभा, तर माझ्या समीरची नोकरी गेली. सीमाचा स्वभाव आपल्याला माहितीच आहे, आपली गोड मनमिळाऊ स्वीटी, तिलासुद्धा ती पाण्यात पाहते असं इथे आई म्हणतात. आणि बाबांना म्हणतात ते काहीही म्हणू, पण मला कुठेतरी राहून राहून असं वाटतंय की तो जो काही नारळ सीमाने स्वतःला तो नारळ दिला असणार असं म्हणून आई म्हणतात. तर बाबासुद्धा म्हणतात मलाही तसंच वाटतंय, पण अहो पण आई म्हणतात की स्वीटी तिची सख्खी धाकटी जाऊ आहे, आपल्याच जावेबद्दल एवढा मत्सर का वाटत असेल तिला सीमाला? तर बाबा म्हणतात मनुष्य स्वभाव, दुसरं काय. तर आई म्हणतात मला पण खूप काळजी वाटते. तर आईने असं म्हटलं, बाबा म्हणतात अगं तू कुणाकुणाची काळजी करशील. आई म्हणतात काय करावं सुचत नाही आहे. आपण ठरवलं ना जेव्हा आपण सगळे बोरथळला जाऊया, मला इतका आनंद झाला होता हो, किती वर्षांनी आपण सगळे समीर मकरंदला घेऊन बोरथळला येणार होतो. आणि आता आपली मुलं, आपल्या सुना, आपली नात, आपण सगळे छान एकत्र शिमगा साजरा करूया. मनातले हेवे दावे, रुसवे फुगवे सगळं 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 हे होळीमध्ये जळून खाक होऊ देत असं पण नाही हो, पण तसं झालं नाही, तर झालं काहीतरी भलतंच. तर बाबा म्हणतात न जाणो याची सुरुवात असेल कदाचित. तर आई म्हणतात कसली? तर बाबा म्हणतात वाईट सगळं जळून जायची, तूच म्हणतेस ना नेहमी चांगला विचार करावा, आज तोच शकुनाचा नारळ वाचला तसंच आपलं घरही वाचेल असं बाबा आशेचा किरण दाखवतात आणि म्हणतात चटके कुणाला चुकलेत का शुभा? तर आई म्हणतात तुम्हाला खरंच असं वाटतंय का, का फक्त मला बरं वाटावं म्हणून बोलताय तुम्ही? तर बाबा असं म्हणतात तुला बरं वाटतंय ना म्हणूनच बोललो असं समज तू. अगं बहिणाबाईंनी म्हटलंच आहे ना, आधी हाताला चटके तेव्हा मिळते नारळ. अहो ते असं आहे ना, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, असं आहे ते. मग आई म्हणतात, आईने असं म्हटलं, बाबा म्हणतात पण आम्हाला तर पुरणपोळी मिळणार आहे. मिळणार आहे ना, तू हसलीस ना, खूप बरेच आहे आम्हाला, तेवढं पुरेसं आहे, बास झालं. तर आई म्हणतात किती काळजी घेताय माझी. तर बाबा म्हणतात काळजी घेऊक नको, बायले घेऊक शिमगा करू केलंय.
माझी बाय रडकी नाही, हसरी हवी माका असं म्हणतात तिकडे आणि दोघं मिळून हसतात. बाबांनी आईला किती छान समजावून सांगितलं ना प्रेक्षकांनो. खरंच दोघांचं हे नातं असंच असलं पाहिजे, शिकायला मिळतं. तर प्रेक्षकांनो, इकडे सीमाचं नाटक बघा. समीर रूममध्ये आल्या आल्या सीमा रडायला चालू करते बरं का, आणि डायरेक्ट त्याला मिठी वगैरे मारते आणि म्हणते समीर तुलाही माझ्यावरती विश्वास नाही आहे रा असं म्हणून एकदम रडायला चालू करते. तर समीर म्हणतो शांत हो सीमा, शांत हो. तर सीमा म्हणते नाही, मला आधी सांग तुझा माझ्यावरती विश्वास आहे का नाही. तर समीर विचारतो असं का म्हणतेस? तर सीमा म्हणते कारण बाहेर सगळ्यांना असंच वाटतंय की मी खोटं बोलते असं म्हणून, आणि जसं काही मीच तिला सांगितलं होतं स्वीटीला तो नारळ उचलायला म्हणून, तू सांग ना मी असं का करेन असं विचारते बरं का. आई कशा बोलल्या बघितलंस ना तू असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो पण आई जे काही बोलली ते योग्यच बोलली. तर सीमा म्हणते मुद्दाम मुद्दाम बोलला ती आता तसं, म्हणजे सगळी कामं म्हणजे जबाबदाऱ्या या मोठ्या सुनेच्या आणि लाड फक्त धाकट्या सुनेचे, हे पटतं का रे तुला असं म्हणून सीमा विचारते. सांग ना आता, एकदम रडते, भरपूर नाटक करते. पण लगेच समीर म्हणतो आईने तसं केलं नाही, स्वीटीला सुद्धा बोललीच की ती. सीमा म्हणते ते मुद्दाम दाखवण्यापुरतं, सगळी नाटकं आहेत त्यांची ती. तर समीर म्हणतो दाखवण्यापुरतं, तू बघितलंस ना काय झालंय ते असं म्हणून समीर तिला विचारतो आणि तिचे दोन्ही हात भाजलेत, हा ही नाटकं नाही आहेत असं ओरडून बोलतो तो. जे घडलंय ते कसं घडलंय ते मला नाही माहिती, पण जे घडलंय ते अयोग्य घडलंय हे मात्र नक्की. तर सीमा म्हणते हो का, ती माझीच चूक आहे, थांब तुला ना तसं कळणारच नाही, मी ना स्वतःला शिक्षा करून घेते. आणि ती काहीतरी असं काढते बाहेर. तर लगेच समीर म्हणतो काय करते सीमा, ही नाटकं आहेत, हा बास झाला मूर्खपणा असं म्हणतो. यापेक्षा जरा आईला बाहेर जाऊन विचारलं असतंस ना की काय झालंय, दुखतंय का, त्रास झालाय का, तर ते जास्त योग्य ठरलं असतं नाही का. सीमा कधीतरी लोकांशी गोड बोलायला शिक, मी नाही कुणाशी गोड बोलत, या घरात कोणालाही माझी पर्वा नसेल तर मी तरी कुणाची पर्वा का करायची असं सीमा विचारते. आणि काही झालं की सगळे मलाच दोष देतात, म्हणून म्हणून मला इथे यायचं नव्हतं, पण तू मला भरीस पाडस इथे यायला, म्हणे एन्जॉय कर, कसला हॉलिडे आणि कसलं एन्जॉय, त्यापेक्षा तिथे ना एकटीने एन्जॉय केला असता मी, मला ना या सगळ्याचा कंटाळा आला असं मग वैतागून बोलते आणि निघून जाते ताडताड करत. आणि समीर बघा कसा बघतोय तिच्याकडे. काय प्रेक्षकांनो, सीमाचा चोराच्या उलटा बोंबा भारी चालल्यात हा. तर इकडे बघूया आता शमिकाचं काय चाललंय प्रेक्षकांनो. तर बघा शमिकाला फोन आलाय, अर्थातच आदित्यने तिला फोन केलाय आणि ते म्हणते हॅलो डिअर, आहेस कुठे तू? तर अरे मी बोरतळ आले काकांच्या गावाला कोकणात. कोकणात पोचलीस तू? I know यार, सगळं लास्ट मिनिट प्लॅन झालं, इकडे मी सगळं होळीचं प्लॅनिंग केलं होतं ना असं आदित्य सांगतो. शमिका म्हणते सॉरी पण मी 2 दिवसात येईन ना, मग भेटूया आपण. मग असं आदित्य म्हणतो ए नाही नाही, this is not done हा, अरे या वर्षीची होळी आपण एकत्र सेलिब्रेट करायची म्हणजे करायची. म्हणजे तू तेवढ्यासाठी इतक्या लांब येणार आहेस का? तू मला अंडर एस्टिमेट करू नकोस हा, मी खरंच येईन. ए आदित्य प्लीज तू असं काहीतरी करू नकोस हा. का? कारण मी सांगते म्हणून. हे बघ मी तिथे येतोय, that is final, okay bye असं म्हणून तो फोनच कट करतो. त्याचं काय ऐकतच नाही शमिकाचं. आणि शमिका आता तिथनं किचनमधनं बाहेर पडत असते तेव्हा कोण आलंय?
घाबरू नका प्रेक्षकांनो, सीमा नाही तर स्वीटी आलेली आहे तिथे. बघूया आता स्वीटीचं काय म्हणणं आहे. तर स्वीटी शमिकाकडं एक वेगळ्या अशा नजरेनं बघत असते आणि ती शमिकाला विचारते, क्या हुआ शमिका? तर शमिका म्हणते, तो आदित्य जरा मॅड आहे का गं, उद्या इथे येणार म्हणतोय माझ्यासोबत होळी खेळायला. तर स्वीटी म्हणते, क्या कहीं उसे तुमसे प्यार तो नहीं होने लगा है? ए बाई तसं काही नाही आहे गं, ए तसं काही नाही आहे, you know ना इथे काय चाललंय ते, आणि तो आला तर इथे प्रॉब्लेम होईल गं. डोंट वरी, ऐसा कुछ नहीं होगा, वो ना तुम्हारे साथ शायद मजाक कर रहा हो. आणि तो खरंच आला तर काय होईल उद्या, सगळे खेळायच्या मूडमध्ये असतील तरी का? असं आता स्वीटीला शमिका विचारते. स्वीटी म्हणते, मुझे ना बहुत बुरा लग रहा है, असं स्वीटी म्हणते. मेरी वजह से सबका मूड खराब हो गया असं म्हणते. तर शमिका म्हणते, अगं तुझी काहीच चूक नाही आहे, हा फिर भी सगळी चूक ना त्या सीमा वहिनीची आहे, उद्या ना तू फुल रिव्हेंज घे तिचा, असे कलर लाव. नाही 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 शमिका, मुझे ॲक्च्युली ना आई के लिए जरा ज़्यादा बुरा लग रहा है. तर स्वीटीनं असं म्हटल्यानंतर शमिका हूँ म्हणते आणि स्वीटी पुढे म्हणते की मेरी वजह से उनका हात जल गया. तर शमिका म्हणते, कमान ब्रो, तू सॉरी म्हणालीस ना, let it go because you लो, मतलब you only live once, म्हणजे एकदाच लाईफ मिळते, जस्ट एन्जॉय it, असं शमिका सांगते स्वीटीला. तर स्वीटी हसते आणि म्हणते, तो मैं ना सबको कलर्स लगाऊंगी और सबसे पहले तुम्हें कलर लगाऊंगी. मग शमिका म्हणते, that's the spirit. आणि मग दोघी ते छान हसत खेळत असं छान हायफाय वगैरे देतात. बघूया आता पुढे काय काय होणार आहे. आदित्य खरंच येईल का, तुम्हाला काय वाटतं? तर आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली आहे. बाबा एकटे झोपाळ्यावर बसले, तिकडनं भाऊ हळूच मागून येतात आणि ते बाबांना कलर लावतात बरं का, अशा लपत छपत येऊन लावतात. बाबा म्हणतात, ते कोण आहे कोण आहे कोण आहे? आणि मग त्याच्यानंतर होली आहे असं म्हणून, अरे बावड्या, अरे मग त्याच्यानंतर मला कलर दे, तुका पण कलर लावते मी, रंग लावते मी, असं नंतर बाबा म्हणतात. आणि मग त्या बाकीच्या दोस्तांना विचारतात, अरे तिथं कधी उभे तुम्ही, या इकडे या. आणि मग यांचा कलर लावायचा कार्यक्रम चालू होतो. मस्त वाटते भाऊंना अशी मजा मजा करतो, अरे होली असा तू रंग लाव अजून नाही लो, चल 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 वहिनी खया. आणि मग तोपर्यंत इकडे आई आल्यात आणि हे काय वहिनीक रंग नाही लावलं असं भाऊ विचारतात आणि बाबांना म्हणतात, अरे रंग लाव, वहिनीक रंग लाव असं भाऊ सांगतात. तर बाबा नाही म्हणत असतात आणि आई पण तिकडनं नाही म्हणत असतात. तर भाऊ तिकडनं आग्रह करत असतात रंग लाव म्हणून. तर भाऊने असं म्हटल्यानंतर आई म्हणतात, भाऊ काहीतरीच काय तुमचं. तर भाऊ म्हणतात आता आईंना, अहो तुम्हीच तू लाव मग, हरकत नाही, तू नाही तर मी लावतो रंग, असं म्हणून बाबा तर आई नको म्हणत असतात, अहो तुम्हाला माहिती आहे ना माझ्या हाताला रंग भाजलंय ना, म्हणून मी रंग नाही लावू शकत आहे, म्हणून तुम्ही मुद्दामून करताय का असं विचारतात. आणि नाही तर मी लावतोय. आणि मग अशी लपाछपी खेळतात आणि मग मकरंद समीर या असं म्हणून आई ओरडतात.
अहो बाबा काय करताय असं मकरंद विचारतो. तर बाबा म्हणतात अरे काय करताय काय काय, होळी आहे, रंग लावतोय असं म्हणून बाबा सांगतात. भाऊ पण हो म्हणतात. आणि शमिका म्हणते राहू दे ना, लागलंय ना मावशीच्या हाताला असं म्हणून. आणि मग समीर म्हणतो नाही बरोबर आहे तुमचं, तिच्या हाताला लागलंय की नाही, मग मला सांग तुझ्या नाही ना असं म्हणून तिला रंग लावतो शमिकाला. शमिका म्हणते आता तू गेलास. आणि मग अशा रीतीने होळीची दणक्यात सुरुवात झाली. तर शानू विचारते आजी तुला काय झालं? बघ ना शानू, आजोबांना आजीला रंग लावतायत पण आजीला बाहू झालाय की नाही शान, मग आता काय करायचं, मला कोण मदत करणार? मी करणार. आणि मग शानू मला मदत करणार असं म्हणत आईना सानूच्या हातात रंग देतात आणि तो भाऊ काकांना इकडे बाबांना छान असं रंग लावून घेतात. सानू गोड दिसतीये बरं का, फक्त गोड दिसतीये. आता एक्सप्रेशन पण येतील तुमच्या डिमांड्सवरून तिच्या मध्ये. बघू आता पुढे काय काय होतं ते. तर इकडे बघा समीर सीमाला बोलवायला निघाला आतमध्ये. मम्मा कुठे आहे, मम्मा कुठे आहे, चला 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 असं म्हणत तो इकडे सानूला रूममध्ये घेऊन येतो. ये हॅपी होली म्हणून समीर रंग लावणार सीमाला. तोपर्यंत सीमा म्हणते ए काय आहे? मग त्याच्यानंतर समीर म्हणतो काय आहे, रंग आहे. अगं चल ना, सगळे बाहेर रंग खेळतायत, तुला बोलवतायत, चल. समीर मला बरं वाटत नाही आहे असं सीमा सांगते. तू जा प्लीज, मी नाही येणार. सीमा काय गं, आता मी तुला रंग खेळायला बोलवतोय, काम करायला बोलवतोय का, चल ना चल. अजिबात नाही. सानू अगं काय अवतार केलायस तू, अगं इकडे तिकडे हात नको लावूस, बाजूला बाजूला. अगं बघ गं, बघ तिच्याकडे बघ, ती पण तुला बोलवायला आली आहे, चल ना आता तरी चल, आम्ही खेळतोय मम्मा, तू पण चल ना असं सानू म्हणते. मग सीमा म्हणते तिला मुद्दामून बोलवलंस ना मला इमोशनल ब्लॅकमेल करायला, तरीसुद्धा मी येणार नाही असं सांगते, जा बरं तिला घेऊन. आणि समीर म्हणतो अगं असं कसं करून चालेल, आता स्वीटी आली आहे, अरे सीमा भाभी चलिये ना, सब सब आपकी राह देख रही है. तर स्वीटीला बघून सीमा म्हणते तू कशाला आलीस इथे, मला तुझं तोंडसुद्धा बघायचं नाही असं म्हणून बोलायला चालू करते. तर समीर म्हणतो नको बोलू बघूस, असंही थोड्या वेळाने सगळ्यांची तोंड रंगाने बरबटणार आहेत, चल ना बाहेर सीमा, चल ना. आता आई पण आल्या तिकडनं. आई म्हणतात काय चाललंय सगळे इकडे, तुम्ही काय इकडे सगळी का जमा झाल्या, चला ना बाहेर रंग खेळायला, मी तयारच आहे आई, ही येत नाही असं म्हणून आईला समीर सांगतो. आई पण म्हणतात काय गं सीमा, चल ना गं. तर सीमा लगेच म्हणते आई मला रंगांची ॲलर्जी आहे, त्यामुळे प्लीज तुम्हीच खेळा, मला आग्रह करू नका, मला नाही खेळायचं आहे. तर आई म्हणतात अगं ते रंग चांगले आहेत, त्या रंगांची ॲलर्जी नाही होणार तुला. आई एकदा सांगितलं ना मला नाही खेळायचं आहे, का समजत नाही आहे तुम्हाला असं म्हणून सीमा ओरडून विचारते. आणि मग आई म्हणतात अशी ऐकणार नाही, थांब तुला ना मी रंग लावते. अगो पण आजीचा हात भाजलाय ना, मग कोण रंग लावणार, आजीला मदत कोण करणार, सानू करणार मदत. मग सानू ना आई सानू हातात कलर घेते आणि सीमाला लावून टाकते आणि आता दुसरा हात घे, दुसरा हात घे असं म्हणून आता सीमाचा रंग अक्षर तोंडाने रंग लागला. आणि मग त्याच्यात सीमाचं तोंड बघा कसं झालंय. पण आई म्हणतात आता कसं, आता रंग लागलाय ना तुला, आता चल बाहेर खेळायला, तुम्ही सगळे बाहेर चला, इथे घाण करून ठेवाल, मी सगळ्यांना घर धुवायला लावेल, काम करावं लागेल असं समीर म्हणतो. आणि चल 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 असं म्हणतो, चला चला मम्माला घेऊन चला असं म्हणून आता बाहेर जातात. स्वीटी म्हणते बुरा न मानो होली है.
बाहेर आता रंगपंचमी चालू झाले, सगळे एकमेकांना रंग लावतायत. बॅकग्राऊंडला गाणं लागलंय, चला होळीच्या खेळूया रंग, चला होळीच्या खेळात रंग रंग, असं आता सगळ्यांच्या चेहऱ्याला लागले. प्रत्येकजण कलर लावतोय, स्वीटी, शमिका सगळे खेळतायत. समीर तर माखलाय, आई कौतुकाने सगळ्या घराकडे बघतायत. सानू बिचारा उड्या मारते. सगळे खुश होऊन इथे नाचतायत, उड्या मारतायत. स्वीटी जेव्हा मकरंदला रंग लावायला जाते तेव्हा मकरंद तिचा हात अजिबात तिकडे गालाला लावून घेत नाही, तिच्याकडून रंग लावून घेत नाही. हा सगळा प्रकार चाललाय तो आई तिकडनं लांबनं बघतायत. स्वीटी मात्र फुल खुश मोडमध्ये आहे, पण मकरंद तिच्या मूडचा पार वाट लावतोय. मकरंद पळत पळत येऊन आईला सुद्धा रंग लावतोय, आईला तिकडे सगळ्यांच्यात घेऊन येतोय नाचायला आणि सगळी अशी मजा मस्ती चालू आहे. छान वाटतंय, सगळे एकत्र खेळतायत, एकत्र नाचतायत ते बघून. आणि तेवढ्यात प्रेक्षकांना आता शमिकाचा फोन वाजलेला आहे आणि अर्थातच तिला आदित्य फोन करतोय. शमिका आता फोन उचलू की नको विचार करत करत असं घराच्या जवळ येते आणि तिच्या पाठनं अर्थातच यावेळी स्वीटी नाही तर सीमा गेलेली आहे. सीमा तिच्याकडे चोरून चोरून बघतीये, तिच्यावर नजर ठेवतीये. आणि आता शमिका काय पकडली जाणार का, आदित्य खरंच तिथं आला असेल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा. आता शमिकानं फोन उचलला आदित्यचा आणि ती अशी बोलते, तर आदित्य तिकडनं तोंडाला रंग लावून आला आणि बोलतोय, हाय शमिका, मी आलोय, ॲज प्रॉमिस असं म्हणून. मग त्याच्यानंतर शमिका ओरडते, काय? तर आदित्य सांगतो, तू तुझ्या घराच्या बॅक साईडला ये लगेच. अशी कशी येऊ मी, अरे इथे सगळेजण आहेत, it's not possible. अरे शमिका, मी तुझ्यासाठी मुंबईहून इथे आलोय, तू माझ्यासाठी साधं घराच्या मागे यायला तयार नाहीस. कमॉन यार शमिका, तू येणार नसेल ना तर मी येतो असं आदित्य म्हणतो. ए मॅडवर तू नको येऊस, मी येते असं म्हणून सांगते शमिका. येशील ना, सी you soon असं म्हणून आदित्य ओके ते बाय असं म्हणत आता शमिका निघून गेले. तर सीमा आता बघा काय म्हणते ती गेल्यानंतर. कोण आला असेल, तिचा तो मित्र तर आला नसेल ना? नक्कीच तो मित्र इथं आला, इथे तरी कुठेतरी आला असेल, त्याशिवाय इतक्याही लगेच जाणार नाही असं म्हणून सीमा म्हणते, बघायला हवं ही शमिका आज कुठले रंग उधळणार आहे वगैरे असं चाललं इकडे. आणि आता बघूया सीमा खरंच काहीतरी प्लॅन करते का काय. तर इकडे भाऊ आणि इकडे सगळे नाचतायत. यशा यशा चेहरे बघले सगळे कसे रंगलेत सगळ्यांचे, वांद्र दिसतात वांद्र असं म्हणून का भाऊ म्हणतात. आणि मग इकडे बाबा म्हणतात त्यातली दोन पिल्लं माझी आहेत असं म्हणून हसतात. आणि मग समीर येतोय त्यांच्याजवळ म्हणतो आणि आम्ही वानर, आणि मग हे कोण, हा वानरांचा मोठा काका, भाऊ काका मोठा वानर. आणि मग इकडे याला रंग लाव रंग लाव असं म्हणून परत रंग लावला जातोय. आता मकरंद आणि सानूला घेऊन उचलून येतोय बरं का तिथे. आणि हे बघ हे बघ बघ आले वानर काका आले वानर काका. मग समीर असं म्हटलं तर मकरंद म्हणतो अच्छा वानर काका, अच्छा मग हे आमचं सगळ्यात छोटं मंकीचं पिल्लू. तर लगेच सानू म्हणते मी मंकी नाही आहे. मग त्याच्यानंतर मग समीर स्वीटी येते तिथे आणि म्हणते आमची इकडे सानू आहे क्युटी पाय बेबी है ना. तर लगेच सानू म्हणते मी बेबी नाही आहे.
असं चाललंय या दोघांचं. आणि माझ्या बेबी पण नाही आहे, मग शानू काय आहे असा प्रश्न इथे विचारतं. मग हे आहे आमचं उड्या मारणारं छोटंसं मंकीचं बेबी असं म्हणून चाललंय. चला चला मंकी बेबी कसं पळून पळतं, पळून दाखवा, पळून दाखवा. आणि मग सानू पळून दाखवते तिकडे आणि सगळे हसतायत, उड्या मारतायत. तर बाबा खूप खुश आहेत बरं का आणि म्हणतात बरं झालं रे हय इलय, पोरं बघ ना किती मजा करतात, मला तर असं वाटतं दरवर्षी इथे येतलंय बघ. तर भाऊ म्हणतात अरे नक्की ये, बऱ्याच वर्षांनी माझ्या मन भरून पावलं असं इकडे बाबा म्हणतात. मग भाऊ म्हणतात तुझं मन भरून पावलं, मग आमचं काय? अरे मेल्या पोटात कावळे कोकलूत लागले. अरे वहिनीनं पुरणपोळी केली असतली ना, का गपचूप खाऊनचा विचार असा तुझा असं म्हणून इकडे भाऊ म्हणतात असं होऊच नाही, आम्ही खाल्ल्याशिवाय जाऊच नाही, पुरणपोळीची जागा तुमच्या मनात आहे मनात असं म्हणून रंग लावून समीर निघून जातो. अरे यशा भाऊ असं म्हणून एकमेकांना मिठी मारतात. आणि ए शुभा आता आई आल्यात बरं का तिथे, ए यांच्यासाठी पुरणपोळ्या घेऊन ये. भाऊ म्हणतात भरपूर पुरणपोळ्या हव्यात. तर आई पण सांगतात ओ भाऊ भरपूर केलेल्या आहेत, तुम्ही हवा तेवढ्या घ्या, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आत्ता घेऊन येते. हा शमिका, ए शमिका कुठे गेली ही मुलगी असं म्हणत आता शमिकाला शोधतायत. आणि तिकडनं सीमा येते आणि म्हणते काय हो आई? आई म्हणतात शमिकाला पाहिलंस का कुठे? तर सीमा म्हणते हां म्हणजे ती ना मागच्या अंगणात गेली असं आता मुद्दामून इकडे सीमा सांगते, म्हणजे मी तिला जाताना पाहिलं. तर मागच्या अंगणात, अगं मागच्या अंगणात कुठे गेली ही मुलगी असं म्हणून इथे आई विचार करतात. सीमा म्हणते का हो आई तुमचं काही काम होतं का तिच्याकडे? तर आई म्हणतात काम असं नाही अगं, पण यांना सगळ्यांना पुरणपोळ्या द्यायच्या आहेत, पण माझे हात भाजलेत ना. आता हे सगळं स्वीटी ऐकते बरं का तिकडे जवळ येऊन, आणि स्वीटीला आता शंका आलेली आहे की आदित्य आलाय असं म्हणून. आणि आता सीमा काय करते बघा, ठीक आहे ठीक आहे तुम्ही जा मागच्या अंगणात जा तिला बोलवायला, मी काय काम करते, हवं त्यांना मी सगळ्यांना पुरणपोळ्या देते. तर आई म्हणतात देशील का? तर सीमा म्हणते हो आई देईन, मी देतीन सगळ्यांना पुरणपोळ्या मी, तुम्ही जा मागच्या अंगणात असं म्हणून मुद्दामून मागच्या अंगणात पाठवलं आहे. आणि मग त्याच्यानंतर सीमा स्वतःशी तिथे खुनशी असते आणि म्हणते जास्त हुशारी करत होती ना शमिका, आता मजा येईल असं म्हणून. आईने तिला मकरंदसोबत बघितलं ना की मग मजा येईल. आता स्वीटी तिकडे हे सगळं ऐकून पळत सुटले मागच्या अंगणात जायला आणि सीमा पण तिकडनं निघून गेले. स्वीटी आधी पोचेल का आई आधी पोचेल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा बरं का प्रेक्षकांनो इथे. आणि इकडे बघा शमिका आदित्यच्या समोर आले, हे हॅपी होली शमिका असं म्हणून रंग लावतो आदित्य शमिकाला. शमिकासुद्धा अशी हसते गोड हॅपी होली म्हणून सांगते. आणि तू खरंच आलास, मला वाटलं यू आर जोकिंग असं म्हणते ते. आणि मग हे बघ खरंच आलोय मी असं म्हणून शमिकाला परत रंग लावून ते म्हणतो. आणि मग कसली क्यूट दिसतेस ग, आत्ता नेमका कॅमेरा नाही आहे माझ्याकडे, नाहीतर तुझा छान फोटो काढला असता असं आदित्य म्हणतो. तर शमिका म्हणते काहीतरीच काय आदित्य, ए पण तू आदित्य का आलास, तुला माहिती आहे इथे किती प्रॉब्लेम्स चालू आहेत वगैरे असं. आणि मग त्याच्यात तू आता मला रंग लावलास ना, तू आता जा असं म्हणून शमिका सांगते. मग आदित्य म्हणतो, ए this is not fair. अगं पण तू कुठे रंग लावलास मला? लाव म्हणजे मी पण तुझ्यासारखाच कलरफुल दिसेन, परफेक्ट मॅच वगैरे, लाल असं म्हणते. आणि मग त्याच्यात चल चल. आणि मग शमिकाचा हात स्वतः तो हातात घेतो आणि मग स्वतःच्या हातावरचा रंग जो काही येतो इकडे आदित्य स्वतःला लावून घेतो. यांचं सगळ्यांचं कलरचं पुराण चालू आहे दोघांचं. प्रेक्षकांनो, यांची गाडी कुठपर्यंत जाईल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा आदित्य काहीतरी गोड बंगाल असू नये हे एवढं मात्र कमेंट करा. तर आता स्वीटीने या दोघांना बघितलंय, आईसुद्धा तिकडे हळूहळू चालत सुटल्यात. हे दोघं आपल्याच विश्वात रम्माण आहे तिथे. आणि जा आता असं शमिका सांगते आदित्यला. आणि आदित्य म्हणतो, काय तू आता कुणासारखी दिसतेस माहिती आहेस का तुला? तर शमिका विचारते कुणासारखी? तर आदित्य म्हणतो माझ्यासारखी. आणि स्वीटी आले तेवढ्यात आणि ती धावत धावत येते, शमिका आदित्य असं म्हणत, आदित्य आदित्य शमिका अगं आई येत आहे तिकडे असं म्हणून सांगते आता स्वीटी. आणि मग त्याचा त्या दोघांना डाऊट येतो, तुम चलो चलो असं म्हणत तिकडे ना आदित्यला गाडीच्या पाठीमागं लपवते. तर आई येतात, पोचतात आणि म्हणतात, शमिका काय गं तू इथे आहेस, मी तुला केव्हाची हाका मारते वगैरे. आणि मग इकडे आईकडे शमिका अशा वेगळ्या नजरेनं बघते. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, अगं पण तू इथे काय करतेस? तर शमिका लगेच सांगते, ते बाबांचा फोन आला होता ना, तिकडे खूप आवाज होता म्हणून इकडे आले होते. हो का, अगं आई ताई आणि भाऊजी बरे आहेत ना? हो हो एकदम. आणि काय गं? आणि स्वीटी पण आता तिकडनं आले बरं का नाटक करत. शमिका तू इथे आहेस? आई मी हिलाच शोधत होते. मग आई पण म्हणतात, बघ ना न सांगता इकडे आली आहे एकटीच. अगं सांगून जावं शमिका, अगं तुला तुझ्यासाठी हे सगळं नवीन आहे ना म्हणून काळजी वाटते तुझी, असं म्हणत आई सांगतात शमिकाला समजावून इकडे. अगं सगळे आता भूक भूक करतायत तिकडे, तुला कशी भूक नाही लागली अजून? हो लागली आहे ना, मग चल सगळ्यांना आपण वाढूया, चल जेवायला असं म्हणत स्वीटी चल गं तू पण असं म्हणून दोघींना घेऊन जातात. आणि आदित्य तिकडे गाडीच्या मागे लपून बसलाय आणि शमिका त्याला हळूच बाय करते. आणि आता आई शमिकाला घेऊन जात आहे तिकडनं. आणि स्वीटी बघा काय करते, पुढं जाते आणि परत मागे येते आणि आदित्यशी बोलते इथे आणि म्हणते चलो उठो असं म्हणून सांगते. आणि आदित्य एकदम ओरडून बोलत असतो तोपर्यंत स्वीटी म्हणते हळू बोल हळू बोल. मग आदित्य म्हणतो शमिका कुठे आहे? तर स्वीटी म्हणते आई तिला आत घेऊन गेल्या तसं स्वीटी सांगते आणि म्हणते विचारते आदित्यला, तुम दोनों अगर पकडे जाते तो, तर तूने मना किया था ना शमिका ने इधर आने से. हो पण तिला मी फक्त रंग लावायला आलो होतो मुंबई से, म्हणजे मला वाटलं नाही की एवढी काही बिग डील होईल म्हणून. एनीवेज thank you वहिनी, वो सब ठीक है, कोई तुम्हें देखे उसे पहिले तुम निकल जाओ असं म्हणून स्वीटी सांगते. ओके ओके बाय म्हणतो. आणि आदित्य जाता जाता थांबतो आणि परत म्हणतो अरे अब क्या हॅपी होली, आणि आपल्या हातातले कलर इकडे स्वीटीला लावतो बरं का. पण प्रेक्षकांनो जे व्हायला नको ते झालंय, कारण तिकडनं या दोघांना मकरंदने बघितलंय आणि मकरंदच्या मनामध्ये अर्थातच सुदीपचं संशयाचं भूत चालू झालंय. हा स्वीटीसोबत मुलगा कोण आहे वगैरे असे सगळे विचार इकडे मकरंदच्या मनामध्ये येत आहेत. आणि हा सुदीप इथे पण पोचला असं, सुदीप तर नाही आहे मुंबईतनं इथे पण पोचला असं म्हणून इकडे त्याचा रागराग होतोय मकरंदचा. स्वीटीला तो म्हणजे स्वीटी तिकडे हसत खेळत रंग लावून घेते आणि इकडे मकरंदचा पारा चढतोय. आता उद्याचा भाग खरंच इंटरेस्टिंग होणार आहे, कारण इथे उद्याच्या भागात इकडे मकरंदच्या हातातून स्वीटीला धक्का लागतोय, तर स्वीटी खाली पडतीये आणि हा सगळा प्रकार आई, भाऊ, बाबा, समीर यांच्या सगळ्यांच्या समोर चालू आहे. नेमकं आता काय होणार, कारण आई म्हणतायत की जो मुलगा बायकोचा सन्मान राखू शकत नाही त्याला पालखीचा मान मिळणार नाही वगैरे, आणि मकरंद शॉक होऊन बघतोय. आता नेमकं खरंच नवीन नाटक काय होणार जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि हो, रिव्ह्यू शेवटपर्यंत बघा, छान छान कमेंट करता त्याच्यासाठी खरंच खूप खूप thank you. आणि बघायला विसरू नका, आई आणि बाबा रिटायर होत आहेत.